प्रदेशाध्यक्ष मुक्त होण्याचे जयंत पाटील यांचे संकेत. नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची शरद पवार यांना केली विनंती. राष्ट्रवादीचे आज दोन वर्धापन दिनाचे मेळावे. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक सुरू. मुंब्रा दुर्घटनेनंतर रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेबाबत होणार चर्चा, तर वाढती कोरोना रुग्णसंख्या आणि राज्यातील पीक पाण्याचा घेतला जाणार आढावा. मुंब्रा अपघातामध्ये चार जण ठार झाल्यानंतरही लोकलची गर्दी मात्र कायम. गर्दीमुळे दिवा स्टेशनवर एसी लोकलचे दरवाजे लागेनात. मनसे आक्रमक, ठाणे रेल्वे स्टेशनवर धडक मोर्चा. मनसे नेते प्रकाश महाजन यांनी नारायण राणे विरोधात ठोठावले दंड. संभाजीनगरमध्ये क्रांती चौकात आंदोलन. कणकवलीत येऊ का, महाजन यांचा सवाल. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या लाडक्या बहिणी पंधराशेच्या हप्त्याला आता मुकणार. कागदपत्रांची सुद्धा होणार तपासणी. सरकार आयकर विभागाकडून मिळवणार उत्पन्नाची माहिती. जगभरात ऑपरेशन सिंदूर आणि पाकच्या दहशतवादाविरोधात भारताची भूमिका मांडणाऱ्या शिष्टमंडळासोबत आज पंतप्रधान मोदींची बैठक. संध्याकाळी सात वाजता दिल्लीमध्ये बैठकीचं आयोजन. नागपुरात प्रेयसीच्या चरणावर आत्महत्या करण्याचा प्रियकराचा प्रयत्न. कामठी तालुक्यातील कन्हान गावातील हृदय पिळवटून टाकणारी घटना. प्रियकरावर उपचार सुरू. कोल्हापूरमध्ये भूत उतरवण्याचा अघोरी प्रकार. रात्रीच्या वेळी पंचगंगा नदीघाटावर झपाटलेल्या बाईच्या अंगातून मांत्रिकाकडून भूत उतरवण्याचा प्रकार. स्थानिकांकडून कारवाईची मागणी. Bhandara मध्ये लग्नाच्या जेवणातून शंभरहून अधिक वऱ्हाड्यांना विषबाधा. जिल्हा परिषद सदस्यांच्या मुलीच्या लग्नातील प्रकार. अडतीस जणांवर सरकारी तर एकतीस जणांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू. महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये दरवर्षी होते दहा लाखांची वाढ. दोन हजार पंचवीस सालामध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या बारा पूर्णांक त्र्याऐंशी कोटी, महिलांची संख्या सहा पूर्णांक सोळा कोटी. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचा आज Nashik मधून प्रस्थान. मुक्ताईंची पालखी सुद्धा Jalgaon मधून बुलढाण्यामध्ये दाखल, तर कर्नाटकमधील अंकलीमधून श्रीमंत शितोळे सरकार यांच्या माऊलींचा अश्वांचा प्रवासही सुरू.